पुढे पुढच्या बातमीकडे. प्रदेशाध्यक्ष पदावरुन राजीनामा देण्याचे जयंत पाटील यांनी संकेत दिलेले आहेत. शशिकांत शिंदे, राजेश टोपे यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. नव्या चेहऱ्यांमध्ये खासदार अमोल कोल्हेंच्या नावाचाही विचार होण्याची शक्यता आहे. जयंत पाटील यांनी पायउतार होण्याचा सूतोवाच दिल्यानंतर Sharad Pawar गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी माजी मंत्री शशिकांत शिंदे किंवा राजेश टोपे यांच्या नावाची चर्चा आता सुरू झाली आहे. नव्या चेहऱ्यांमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नावाची ही चर्चा सुरू आहे आणि त्यांच्या नावाचा देखील विचार होऊ शकतो अशी चर्चा आणि शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी नव्या नेतृत्वाकडे द्यावी अशी विनंती कालच जयंत पाटील यांनी केली आणि Sharad Pawar यांच्याकडे ती विनंती केली आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये पवार यांच्या पाटील यांच्यावरती सर्वाधिक विश्वास असल्याचं बोललं जात आहे.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण <laughs> मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो. मला भाषण, मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या.